ओम शांती. आज आहे 2/11/2025ची अव्यक्तवाणी. रिवाईज तारीख आहे 31/10/2007. अव्यक्त बापदादा. आजचं वाणीचं टायटल आहे, आपल्या श्रेष्ठ स्वमानाच्या नशेमध्ये राहून असंभवला संभव करत निश्चिंत बादशाह बना. आज बापदादा आपल्या चोहो बाजूच्या श्रेष्ठ स्वमानधारी विशेष मुलांना बघत आहेत. प्रत्येक मुलाचा स्वमान इतका विशेष आहे जो विश्वातील कोणत्याही आत्म्याचा नाही. तुम्ही सर्व विश्वाच्या आत्म्यांचे पूर्वज देखील आहात आणि पूज्य देखील आहात. साऱ्या सृष्टीच्या वृक्षाच्या मुळामध्ये तुम्ही आधारमूर्त आहात. साऱ्या विश्वाचे पूर्वज पहिली रचना आहात. बापदादा प्रत्येक मुलाची विशेषता पाहून आनंदित होतात. भले छोटा मुलगा आहे किंवा वयस्कर माता आहे, नाहीतर प्रवृत्तीवाले आहेत, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या विशेषता आहेत. आजकाल कितीही मोठ्यात मोठे वैज्ञानिक आहेत, दुनियेच्या हिशोबाने विशेष आहेत, जे प्रकृती जीत तर बनले, चंद्रावर सुद्धा पोहोचले, परंतु इतक्या छोट्याशा ज्योती स्वरूप आत्म्याला ओळखू शकत नाहीत. आणि इथे छोटासा मुलगा देखील मी आत्मा आहे, ज्योती बिंदूला जाणतो, अभिमानाने म्हणतो मी आत्मा आहे. कितीही मोठे महात्मा आहेत आणि ब्राह्मण माता आहेत, माता अभिमानाने म्हणतात आम्ही परमात्म्याला प्राप्त केलेले आहे, प्राप्त केले आहे ना. आणि महात्मे काय म्हणतात, परमात्म्याला प्राप्त करणे खूप कठीण आहे. बाबा म्हणतात आपल्या इतक्या श्रेष्ठ स्वमानाला जाणताना का सहज आहे? कारण तुम्ही सायलेन्सच्या शक्तीद्वारे परिवर्तन शक्तीला कार्यामध्ये लावता, निगेटिव्हला पॉझिटिव्हमध्ये परिवर्तन करता. माया कितीही समस्येच्या रूपामध्ये येते, परंतु तुम्ही परिवर्तनाच्या शक्तीने, सायलेन्सच्या शक्तीने समस्येला समाधान स्वरूप बनवता, कारणाला निवारणाच्या रूपामध्ये बदलता. आहे ना एवढी ताकद? कोर्स देखील घेताना निगेटिव्हला पॉझिटिव्ह करण्याची विधी शिकवता. ही परिवर्तन शक्ती बाबांकडून वारशामध्ये मिळाली आहे. एकच शक्ती नाही तर सर्व शक्तींचा परमात्मा वारसा मिळाला आहे. म्हणून बापदादा रोज विचारतात, रोज मुरली ऐकताना तर रोज बापदादा हेच म्हणतात, बाबांची आठवण करा आणि वारस्याची आठवण करा. बाबांची आठवण देखील सहज काय येते? जेव्हा वारसा प्राप्तीची आठवण करता तर बाबांची आठवण प्राप्तीमुळे सहजच येते. प्रत्येक मुलाला हा रुहानी फकूर म्हणजे आत्मिक अभिमान असतो. मनामध्ये गाणे गातात, पाना था वो पालिया. सर्वांच्या हृदयामध्ये आपोआपच हे गाणे वाजते ना? अभिमान आहे ना? जेवढे या अभिमानामध्ये राहाल तर अभिमानाची निशाणी आहे निश्चिंत असणार. जर कोणत्याही प्रकारची संकल्पामध्ये, बोलण्यामध्ये अथवा संबंध संपर्कामध्ये चिंता असेल तर याचा अर्थ तो शुद्ध अभिमान आहे. बापदादांनी निश्चिंत बादशाह बनवले आहे. बोला, निश्चिंत बादशाह आहात ना? बापदादांनी तर सांगितले आहे, सर्व चिंता किंवा कोणत्याही प्रकारचे ओझे असेल तर बापदादांना द्या. बाबा सागर आहेत ना, तर सर्व ओझे सामावून जाईल. कधी बापदादा मुलांचे गाणे ऐकून हसतात, माहीत आहे कोणते गाणे? काय करू, कसे करू, कधी कधी तरी गाताना. बापदादा तर ऐकत राहतात, परंतु बापदादा सर्व मुलांना हेच सांगत आहेत, माझ्या गोड मुलांनो, लाडक्या मुलांनो, साक्षी दृष्टाच्या स्थितीच्या सीटवर सेट व्हा आणि सीटवर सेट होऊन खेळ पहा, खूप मजा येईल. वाह, त्रिकालदर्शी स्थितीमध्ये स्थित व्हा. सीटवरून खाली उतरता म्हणून अपसेट होता, सेट रहा तर अपसेट होणार नाही. कोणत्या तीन गोष्टी मुलांना त्रास देतात? पहिली गोष्ट आहे चंचल मन, दुसरी गोष्ट आहे भटकवणारी बुद्धी आणि तिसरी गोष्ट आहे जुने संस्कार. बापदादांना मुलांची एक गोष्ट ऐकून हसू येते, माहीत आहे कोणती गोष्ट आहे? म्हणतात, बाबा काय करू, माझे जुने संस्कार आहेत ना. बापदादा हसतात. जर म्हणतच आहात माझे संस्कार तर माझे बनवलेत ना, मग माझ्यावर तर अधिकार असतोच. जर जुन्या संस्कारांना माझे बनवलेत तर हे माझे जागा तर घेणार ना. काय हे ब्राह्मण आत्मा म्हणू शकते माझे संस्कार? माझे माझे म्हटले आहे तर माझेने आपली जागा बनवली आहे. तुम्ही ब्राह्मण माझे म्हणू शकत नाही. हे पास्ट जीवनाचे संस्कार आहेत, क्षुद्र जीवनाचे संस्कार आहेत, ब्राह्मण जीवनाचे नाहीत. तर माझे माझे म्हटले आहे त्यामुळे देखील माझे या अधिकाराने बसले आहेत.
बाबा म्हणतात, तुम्हा श्रेष्ठ आत्म्यांचा जुन्यात जुना संस्कार अनादी आणि आदी संस्कार आहे. हे तर द्वापर मध्यकाळातील संस्कार आहेत. तर मध्यकाळातील संस्कारांना बाबांच्या मदतीने नष्ट करा, काही अवघड नाहीये. परंतु होते काय, बाबा जे सदैव तुमच्या सोबत कंबाईंड आहेत त्यांना कंबाईंड समजून सहयोग घेत नाही. कंबाईंडचा अर्थच आहे वेळेला सहयोगी. परंतु वेळेला सहयोग न घेतल्या कारणाने मध्यकाळाचे संस्कार महान बनतात. बाबा म्हणतात, आता बापदादांनी जो होमवर्क दिला होता, लक्षात आहे? होमवर्क लक्षात आहे का? बापदादांकडे बऱ्याच ठिकाणाहून रिझल्ट आलेला आहे. सर्वांचा रिझल्ट आलेला नाहीये. कोणाचा काही पर्सेंटेज मध्ये सुद्धा आला आहे. परंतु आता काय करायचे आहे? बापदादा काय इच्छितात? बापदादा हेच इच्छितात की सर्व पूजनीय आत्मे आहात, तर पूजनीय आत्म्यांचे विशेष लक्षण आशीर्वाद द्यायचाच आहे. तर तुम्ही सर्व जाणता की तुम्ही सर्व पूजनीय आत्मे आहात, तर हे आशीर्वाद देणे आणि आशीर्वाद घेणे हे समजले जाते. जे आशीर्वाद देतात, ज्याला देतात त्याच्या हृदयातून वारंवार देणाऱ्यासाठी आशीर्वाद निघतात. तर हे पूज्य आत्म्यांनो, तुमचा तर निजी संस्कार आहे आशीर्वाद देणे, अनादी संस्कार आहे आशीर्वाद देणे. जेव्हा तुमची जड चित्रे देखील आशीर्वाद देत आहेत, तर तुम्हा चैतन्य पूज्य आत्म्यांचा तर आशीर्वाद देणे हा नॅचरल संस्कार आहे. याला म्हणा माझा संस्कार. मध्य द्वापरचे संस्कार नॅचरल आणि नेचर झाले आहेत. वास्तविक हे आशीर्वाद देण्याचे संस्कार नॅचरल नेचर म्हणजे नैसर्गिक स्वभाव आहे. जेव्हा कोणाला आशीर्वाद देता तेव्हा ती आत्मा किती आनंदित होते, ते आनंदाचे वायुमंडल किती सुखदायी असते. तर ज्यांनी देखील होमवर्क केला आहे त्या सर्वांना, भलेले आलेले आहेत किंवा आलेले नाहीत, परंतु बापदादांच्या समोर आहेत, तर बापदादा त्यांना मुबारक देतात. बापदादा खुश आहेत. ज्यांनी देखील केले आहे त्यांनी आपल्या मस्तकामध्ये विजयाचा तिलक बाबांच्या द्वारे लावला. सोबतच सेवेचे समाचार देखील बापदादांकडे सर्वांकडून, विंग्सकडून, सेंटर्सकडून खूप चांगल्या रिझल्ट सहित पोहोचले आहेत. तर एक होमवर्क करण्याबद्दल मुबारक आणि सोबत सेवेची देखील मुबारक. पदम पदम पटीन आहे.
बाबा म्हणतात, जेव्हा पाहिजे तेव्हा आपली अशरीरी बनण्याची, फरिश्ता स्वरूप बनण्याची एक्सरसाइज करत राहा. आता आता ब्राह्मण, आता आता फरिश्ता, आता आता अशरीरी. चालता फिरता कामकाज करत असताना देखील 1 मिनिट 2 मिनिटे वेळ काढून अभ्यास करा, चेक करा, जो संकल्प केला तेच स्वरूप अनुभव केले का? अच्छा. चोहो बाजूंच्या सदैव श्रेष्ठ स्वमानधारी, सदैव स्वतःला परमपूज्य आणि पूर्वज अनुभव करणाऱ्या, सदैव स्वतःला प्रत्येक सब्जेक्टमध्ये अनुभवी स्वरूप बनवणाऱ्या, सदैव बापदादांच्या दिल तख्त नशीन, भ्रुकुटीचे तख्त नशीन, सदैव श्रेष्ठ स्थितीच्या अनुभवामध्ये स्थित राहणाऱ्या चोहो बाजूच्या सर्व मुलांना प्रेमपूर्वक आठवण आणि नमस्ते. आजचं वरदान आहे, संगम युगावर प्रत्यक्ष फळाद्वारे शक्तिशाली बनणारी सदा समर्थ आत्मा भव. संगम युगावर प्रत्यक्ष फळाद्वारे शक्तिशाली बनणारी सदा समर्थ आत्मा भव. स्पष्टीकरण आहे, संगम युगावर जे आत्मे बेहदच्या सेवेच्या निमित्त बनतात त्यांना निमित्त बनण्याचे प्रत्यक्ष फळ शक्तीची प्राप्ती होते. हे प्रत्यक्ष फळच श्रेष्ठ युगाचे फळ आहे. असे फळ खाणारी शक्तिशाली आत्मा कोणत्याही परिस्थितीवर सहजच विजय प्राप्त करते. ती समर्थ बाबांसोबत असल्याकारणाने व्यर्थपासून सहज मुक्त होते. विषारी सापासमान परिस्थितीवर देखील त्यांचा विजय होतो. म्हणून यादगारमध्ये दाखवतात की श्रीकृष्णांनी सापाच्या डोक्यावर म्हणजे फण्यावर डान्स केला. आजचा सुविचार आहे, पास विद ऑनर बनून पास्टला म्हणजे भूतकाळाला पास करा आणि बाबांच्या सदैव पास म्हणजे जवळ राहा. पास विद ऑनर बनून पास्टला म्हणजे भूतकाळाला पास करा आणि बाबांच्या सदैव पास म्हणजे जवळ राहा. आजचा अव्यक्त इशारा आहे, अशरीरी आणि विदेही स्थितीचा अभ्यास वाढवा. अशरीरी आणि विदेही स्थितीचा अभ्यास वाढवा. स्पष्टीकरण आहे, जसे बापदादा अशरीरीपासून शरीरामध्ये येतात तसेच मुलांना देखील अशरीरी होऊन शरीरामध्ये यायचे आहे. अव्यक्त स्थितीमध्ये स्थित होऊन मग व्यक्तमध्ये यायचे आहे.
जसे या शरीराला सोडणे आणि शरीराला घेणे हा अनुभव सर्वांना आहे, असेच जेव्हा पाहिजे तेव्हा शरीराचे भान सोडून अशरीरी बना आणि जेव्हा पाहिजे तेव्हा शरीराचा आधार घेऊन कर्म करा. बिलकुल असाच अनुभव व्हावा जसे हा स्थूल चोला वेगळा म्हणजे शरीर वेगळे आहे आणि कपड्याला धारण करणारी मी आत्मा वेगळी आहे. अच्छा, ओम शांती.